शुभ सकाळ सगळ्यांना. आज आपल्याकडं खंडोबाचं सट आहे. त्याला बाजरीच्या भाकरी, पोळ्या वगैरे असं नैवेद्य करायचा असतो. भरीत पण लागतं वांग्याचं. त्याच्यासाठी आम्ही वांगी तोडालोय. या भरीत खायला. ही आमची मंगा लांबून बोलाले. घे देवाला मेथीची भाजी चार घे, त्यात नैवेद्यावर ठेवायला लागतात.
गण्यातो महाराष्ट्राया आरती ओवाळू आरती ओवाळू जगेनियाच्या पाया दीपान धूप खंडेराव हरतेला पाप दयाला रतेला पाप.
सगळ्यांचं डोक्यावर काय घेतला नाही बघ.
बाहेर एकटा पाहिजे.
त्या जेवायला आज सट आहे. हे बघा, हे कसं खायला बघा. भात, भातात आमटी, या काय काय खायला काय कळत भरीत असते आज.
भात. अगं भात घाल ना मला.